नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता ठाण्यात आहे आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेत्री अभिज्ञा भावे. अभिज्ञा, तुझं खूप स्वागत आणि तुझं अभिनंदन. पुन्हा एक नवीन मालिका करतेस, तारिणी तिचं नाव आहे आणि त्याच्या लॉन्चिंगसाठी आपण आज भेटतोय.
Thank you. Thank you. Thank you.
आणि तू ह्याच्या आधी खूप आम्हाला छान छान काम तुझ्या वेगवेगळ्या भूमिकांमधून दाखवलेलं आहेस आणि ह्याचेही आम्ही आता प्रोमो बघितला, काहीतरी इंटरेस्टिंग जबरदस्त वाटतंय.
हो, हो, हो. हो. जबरदस्त, जबरदस्त.
काय सांगशील?
खूप वेगळा प्रयत्न आहे हा झी मराठीकडनं.
हम्म,
नेहमीच झी मराठीकडनं वेगळेच प्रयत्न असतात, पण हा त्याच्यातला एक.
हम्म, हम्म,
आणि एक TV series म्हणेन मी ह्याला. मी ह्याला अजिबात डेली सोप म्हणणार नाही, कारण काम करण्याची पद्धत, त्याच्यानंतर आमच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्यासुद्धा अत्यंत वेगळ्या आहेत.
हम्म, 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 हम्म,
सो खूप एक्सायटेड आहे. मला असं वाटतं टेलिव्हिजन
हम्म,
माध्यमात मी असा वेगळा प्रयत्न करणं किंवा इवन शिवानीसुद्धा फॉर that matter एक वेगळा प्रयत्न डेली सोप या माध्यमातच करणं ही एक खूप कौतुकास्पद गोष्ट आहे आणि ती माझ्या पदरी पडली हे माझं सौभाग्य आहे.
हम्म, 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 हम्म. आणि मला आनंद कुठे झाला, तू आमच्या बिरादरीमधला रोल करतीयस आता.
हो.
एका चॅनेलची तू मालकीण आहेस आणि सगळं हे करताय.
<laughs> मीडिया. हो, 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 हो.
एकंदरीतच जर्नलिझम किंवा आत्ताचं जे सोशल मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियम आणि पत्रकारिता, काय सांगशील एकंदरीत तुझं ऑब्झर्वेशन आणि तुझी भूमिका?
मला असं वाटतं माझी भूमिका तीच आहे जी प्रत्येक जर्नलिस्टची आहे.
हम्म,
जे काही सत्य आहे ते लोकांसमोर आणणं, निष्पक्षपणे जे काही आहे ते सांगणं.
हम्म,
पण ते मला असं वाटतं तुमच्याबद्दलचं कौतुक माझ्या मनात खूप वाढलं आहे, कारण खूप वेगळ्या प्रकारचे प्रश्न किंवा एक वेगळी विचारधारणा असणारे प्रश्न तुम्हाला सुचणं हीच खूप मोठी गोष्ट आहे, ती जी मला सुचत नाही.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
<laughs> पण एक मला असं वाटतं तुमची एक जशी खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तशी ह्या सिरियलमध्ये माझीसुद्धा आहे.
<laughs> हम्म, हम्म, हम्म,
एक मीडिया हाऊसची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून माझी जी धारणा आहे ती तुम्हा सगळ्यांची आहे.
हम्म, हम्म. बर.
सो एक तुमच्याकडनं जे खूप धडे लागणार आहेत मला शिकण्यासाठी, पण तुमच्याकडनं बघून बघूनच आत्तापर्यंत जेवढं मी केलं आहे तेवढं केलं आहे.
<laughs> ओके. पण एकंदरीतच मीडिया किंवा पत्रकारिता याबद्दलचं तुझं आत्तापर्यंतचं ऑब्झर्वेशन काय आहे? तू अनेकांना आत्तापर्यंत भेटलेली आहेस आणि ते समहाऊ तू पिकअप केलंही असेल, काय सांगशील तू?
Correct, correct, correct. मला असं वाटतं की हा खूप वादग्रस्त प्रश्न आहे.
<laughs> सांग बिंदास, तुला जे काय बोलायचंय ते.
मला असं नाही, नाही, मी बिंदास त्याच्यासाठी सांगते कारण तेच खरं आहे.
आणि तू आहेसच बिंदास.
हो, प्रश्नच नाही.
हा.
मला असं वाटतं खूप व्ह्यूजसाठी आपण
मागे लागलोय.
मागे लागलोय नाही.
मग?
व्ह्यूज जे देतात मग ते काय देतात, कशावर व्ह्यूज येतात, ह्याच्यावर भर झाला पाहिजे, जेव्हा की फक्त व्ह्यूजवर आहे दुर्दैवाने.
हं. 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 ओके. बरं, बरं, बरं. हं.
म्हणजे ऑफकोर्स चांगल्या गोष्टीसुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतात सातत्याने, फॅक्ट्स पोहोचतात सातत्याने, जे खरंच लोकांपर्यंत पोहोचणं भयंकर गरजेचं आहे, असे फॅक्ट्ससुद्धा प्रस्तुत केले जातात तुमच्यामार्फत.
हं. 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 बरं. हं. हं.
पण माकडचाळेसुद्धा प्रस्तुत केले जातात दुर्दैवाने.
हं. हं.
पण मला असं वाटतं की ते it is a consumer and provider relationship.
हं.
जे कन्झ्युम होतं तेच तुम्ही प्रोव्हाइड करता.
बरोबर, बरोबर.
सो मला असं वाटतं हा पूर्ण भार तुमच्यावर टाकणंसुद्धा चुकीचं आहे.
हं. हं.
पण मला असं वाटतं त्यात थोडं रूल्स बॅलन्स असणं गरजेचं आहे किंवा काही प्रकारचे रूल्स असले तर मला असं वाटतं it will be a better place to be in.
बॅलन्स साधायला हवा. हं. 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 बरोबर. आणि आता coming back to this serial, खूप उत्तम स्टारकास्ट आहे, मोठा सेटअप आहे.
Yes,
किती एक्साइट आहेस तू आता? आतापर्यंत किती भाग झालेत तुमचे चित्रित आणि काय काय सगळ्या कलाकारांशी तू तुझं इक्वेशन कसं झालेलं आहे आता?
superb आहे, सुपर्ब आहे. मला त्याच्याबद्दल तर अजिबातच शंका नव्हती खरं सांगायचं तर.
हं.
पण आत्ता आम्ही I think 7 episode वगैरे शूट केलेत, 7 एपिसोड्स, आणि खूप जास्त मजा येते कारण जसं मी म्हणलं तसं TV सिरीजसारखं वातावरण आहे कम्प्लिटली.
बर. हं. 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 हं.
म्हणजे असं वातावरण आहे जेणेकरून आम्ही जरा तरी जर का थोडंसं सिरियलसारखं बोलायला लागलो तर डिरेक्टर म्हणतात, ए आपण जसं संवाद करू तसं बोलायचं, तसं बोलायचं.
हं. ओके. बर, बर, बर. ओके.
सो मजा येते, खूप मजा येते.
हं.
कारण एक या TV माध्यमात एक वेगळा प्रयत्न, त्यात एक वेगळा विषय, त्यात थ्रिलर, त्यात action packed.
हं. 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 बर. हं.
I think it is the best entertainer anybody could ever have.
हं.
And I think Zee Marathi ते देतं आहे.
okay. हं.
प्रेक्षकांनी तेवढाच त्याला प्रतिसाद द्या, ह्याची मला खात्री आहे 100%, पण तरी मी ते सांगते.
हं. ओके.
आणि आम्हाला आमच्यावर जसं तुम्ही प्रेम करत आलात, आमच्या कलाकृतींवर प्रेम करत आलात, तसंच करत राहा हीच प्रेक्षकांना विनंती.
आणि आता पुढचा काही काळ किंवा काही वर्ष म्हणेन मी, ठाणे हेच तुझं आता घर होणार दिसतंय.
हो हो, माझं तू तेव्हा तशीच्या वेळेला सुद्धा हेच होतं, ठाणा.
हो ना?
हो हो हो, ठाण्यातच होता आमचा सेट.
बर. हां.
सो मला ठाणं नवीन नाही आहे, पण हो, पुन्हा एकदा मध्ये जो ब्रेक आला होता 2 वर्षाचा, त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा ठाणं हे माझं घर असणार आहे.
हां. हं. हं. हं.
कमीत कमी 1 वर्ष, जास्तीत जास्त I don't know.
<chuckles> किती काय होईल ते चांगलीच गोष्ट आहे.
<chuckles> चांगलीच गोष्ट आहे. हो.
खूप छान. मला वाटतं की अभिज्ञा, तू सध्या खूप छान काम करतेस आणि ही भूमिकाही तू जस्टिफाय करशील तिला.
Thank you,
मी तुला ह्या मालिकेसाठी आणि पुढच्या सगळ्या कामासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
thank you,
धन्यवाद.
thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you, thank you.